ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी बातमी बेळगावातून येते. एका एकत्र कुटुंबातल्या 21 जणांना कोरोनाची लागण झाली आहे. बेळगावला लागून असलेल्या रायबाग तालुक्यामधील ही घटना आहे. 48 जणांचं एकत्र कुटुंब आहे आणि या कुटुंबातल्या 21 जणांना कोरोनाची लागण झाली. 4 दिवसांपूर्वी एका वृद्धाचा मृत्यू झाला होता. अंत्यसंस्कारासाठी सांगली जिल्ह्यातून काही नातलग इथे आले होते आणि रायबाग तालुक्यातल्या 52 सौदत्ती गावात अखेर या एकत्र कुटुंबातल्या 48 जणांचं कुटुंब 21 जण कोरोना पॉझिटिव्ह सापडले. त्यामुळे आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली. आरोग्य यंत्रणेतले सर्व अधिकारी 52 सौदत्ती गावात दाखल झाले आहेत आणि संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संदीप, माझा आवाज पोहोचतोय तुझ्यापर्यंत?
मिलिंद,
हा संदीप, बेळगावमध्ये एकाच कुटुंबातले 21 जण कोरोना पॉझिटिव्ह.
नक्कीच अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल मिलिंद, कारण कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस सगळीकडे वाढत चाललेला आहे आणि रायबाग तालुक्यातलं 52 सौदत्ती हे नावाचं जे गाव आहे त्या गावामध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. एकूण 48 जणांचं एक कुटुंब आहे आणि त्यापैकी 21 जण तब्बल कोरोना पॉझिटिव्ह आलेले आहेत. 4 दिवसांपूर्वी याच कुटुंबातल्या एका 91 वर्षांच्या एका आजोबांचा मृत्यू झाला होता आणि अंत्यसंस्कारासाठी सांगली मिरज या भागामधून त्यांचे जे नातेवाईक आहेत ते जवळपास 30 ते 35 नातेवाईक त्या गावामध्ये दाखल झाले होते. त्यावेळा तिथं सगळ्यांचा संपर्क एकतर आला होता, सोशल डिस्टन्सिंग काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाळलं गेलं नव्हतं आणि अंत्यसंस्कार झाल्यानंतर नातेवाईक तर परतले, मात्र 52 सौंदत्ती गावातल्या जे नातेवाईक होते त्या नातेवाईकांना काही जणांना त्रास सुरू झाला. त्यामुळे ज्यावेळेला त्यांची टेस्ट करण्यात आली त्या टेस्ट नंतर तब्बल 21 जण कोरोना पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्यामध्ये वृद्धांचा देखील समावेश आहे. त्यामुळे संपूर्ण गावानं आता सतर्कता घ्यायला सुरुवात केली आहे. आरोग्य यंत्रणा जी आहे ती बेळगाव जिल्ह्याची ती देखील त्या गावामध्ये दाखल झालेली आहे. मिलिंद.
संदीप, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. यासोबत या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News18 Lokmat.